नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. हा छोटासा व्हिडिओ अतिशय महत्वाच्या हेतूसाठी मी बनवत आहे. या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 ते 4 अतिशय महत्वाच्या गोष्टी मी शेअर करणार आहे. पहिली गोष्ट, आता झालेली आणि होणार असणारे अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे अंगणवाडी मुख्यसेविका जिल्हा परिषदेच्या अंतर्गत घेतल्या गेलेल्या अर्धवट राहिलेल्या या सुपरवायझर परीक्षेबद्दल महत्वाचे अपडेट देणार आहे. त्याचबरोबर याच व्हिडिओमध्ये 29 फेब्रुवारी 2024 मध्ये दोन शिफ्ट मध्ये कोणते प्रश्न आले होते, कशा स्वरूपात आले होते, याची सर्व डिटेल्स अपडेट प्रश्नाच्या विश्लेषणासह देणार आहे. याच्यानंतर तिसरी गोष्ट की 29 फेब्रुवारी 2024 रोजी घडलेली या परीक्षेसंदर्भातची शोकांतिका, शासनाची IBPS ची चूक ही सुद्धा मी तुमच्या समोर मांडणार आहे. तर चला मित्र, सुरुवात करूया आपण या अंगणवाडी पर्यवेक्षिकेच्या महत्वाच्या अपडेटला. अंगणवाडी पर्यवेक्षिका 2024 29 फेब्रुवारीला पहिली गंमत आहे की ऑगस्ट मध्ये जाहिरात सुटले. ऑगस्ट मध्ये जाहिरात सुटल्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी शासनाचे दुखणे संपत नाही, शासनाचे काम वेळेवर होत नाही. फेब्रुवारी पर्यंत परीक्षा व्हायला उजाडावी लागली. बर, इतका उशीर झाला. या सगळ्या प्रवासामध्ये कोण पिचत होत्या? मोलमजुरी करणाऱ्या, शेतामध्ये काम करणाऱ्या, कुणी शिवण काम करतंय, कुणी काय कुणी काय, आणि असं काम करत करत अभ्यास करणाऱ्या माझ्या गोरगरिबाच्या, शेतकऱ्याच्या, मजुराच्या घरच्या महिला मात्र पिचत होत्या, त्यांच्यावर अन्याय होत होता. जमल त्या पद्धतीनं त्यांनी अभ्यास चालू ठेवला होता. मोलमजुरी करून 1-1 हजार रुपये, 1000 रुपये फॉर्म साठी भरले होते शासनाकडं की आमची गुणवत्ता तुम्ही तपासा आणि मगच तुम्ही नोकरी द्या. फक्त गुणवत्तेसाठी मग फॉर्म भरला, नोकरीसाठी फॉर्म भरला. ऑगस्ट महिन्यामध्ये दर महिन्याला दर महिन्याला वाट बघत होत्या, वाट बघत होत्या. आणि हा सगळा प्रवास एवढ्या महिन्यापासूनचा आला 29 फेब्रुवारी 2024 ला. शासनानं हॉल तिकीटवर आधार कार्ड, पॅन कार्ड, जे काय डॉक्युमेंट दिले ते सगळे डॉक्युमेंट घेऊन या भगिनी आपापल्या परीक्षा केंद्रावर दिलेल्या वेळेमध्ये पोहोचल्या. मात्र यांना फक्त जे डॉक्युमेंट नव्हते तेवढ्याच डॉक्युमेंटवर विश्वास होता, ते म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट. अहो, तुम्हाला 10वी ते 12वी ग्रॅज्युएशन पर्यंत सगळे डॉक्युमेंट दाखवले, तुमच्या दृष्टीने ते खोटे होते.
तुम्हाला आधार कार्ड दाखवलं, पॅन कार्ड दाखवलं, मतदान कार्ड दाखवलं, ते तुमच्या दृष्टीने खोटं होतं. फक्त खरं होतं जे डॉक्युमेंट आलं नव्हतं, मॅरेज सर्टिफिकेट. किती दुर्दैवाची गोष्ट. महाराष्ट्रातल्या पेसाच्या 13 जिल्हे सोडता नॉन पेसा जिल्ह्यामध्ये झालेल्या परीक्षा आणि या परीक्षेमध्ये शासनानं, या IBPS कंपनीनं आणि त्या कंपनीच्या मुजोर कर्मचाऱ्यांनी या महिला भगिनींचे अश्रू त्यांना दिसले नाही. आमच्या नगरमध्ये तर पासबुक दाखवलं आणि पासबुक दाखवल्यानंतर काहींना प्रवेश दिला. बँकेचं पासबुक, अहो बँकेचं पासबुक कशाला बरोबर घेऊन येणार आहेत त्या महिला? ज्या जवळ नगर शहरातल्या होत्या त्यांना शक्य झालं, मात्र इतरांना शक्य झालं नाही. कोणी कर्जतून आलं होतं, कोणी दुसऱ्या जिल्ह्याहून आलं होतं, कोणी तिसऱ्या जिल्ह्याहून आलं होतं. रडत होत्या, विनंती करत होत्या की आम्ही तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट बी आणून देतो, फक्त काय करा. काहींनी तर व्हॉट्सअपला मॅरेज सर्टिफिकेटचा फोटोही दाखवला, तरी नाही, तरी नाही. परीक्षा घेतली असती, परीक्षा घेऊन मग त्यांचे सगळे डॉक्युमेंट तुम्ही तर व्हेरिफिकेशन करतायच ना पुढं, तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून ज्यांचे डॉक्युमेंट खरोखर चुकीचे आहेत, नाहीतच डॉक्युमेंट त्यांना बाद केलं असतं, त्यांचे 1000 रुपये तुम्ही आता परत देणार आहेत का? त्यांनी 6-7 महिने हा जो संघर्ष केलाय, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, 7 महिन्याचा हा संघर्ष, 7 महिन्याची सहनशक्ती, 7 महिन्याचा अभ्यासक्रम, 7 महिन्यामध्ये हे जे अन्याय सहन करून त्यांनी हे सगळं परीक्षेला आले, याची भरपाई शासन देणार आहे का? आणि म्हणून खर तर महाराष्ट्रातल्या तमाम अशा प्रकारच्या अन्यायाला आणि IBPS company या कंपनीच्या मुजोर कर्मचाऱ्यांना बळी पडलेल्या महिलांनी संघटित होऊन पुन्हा पेपर देण्यासाठी एकत्र यावं, पुन्हा पेपर देण्यासाठी सरकारला भाग पाडावं आणि यासाठी एकत्र येऊन पहा, माझ्याकडे जर सगळे तुमचे नंबर आले तर तुमच्यामध्ये पुढाकार घेणाऱ्या महिलेस मी हे सगळे नंबर देऊन आपण यासाठी शासनाकडे पाठपुरावा करू शकतो, यासाठी प्रयत्न करू शकतो. आणि आपल्याला एक आशा अशी आहे की 13 जिल्ह्यांचे पेपर असेही राहिलेले आहेत, तर तुमचे पेपर त्यांच्या बरोबर घेतले तर अशा रीतीनं आपल्याला तुमच्या न्यायासाठी काम करावं लागणार आहे. ही एक गोष्ट मला इथं सांगायची. ही शासनाची IBPS एका डॉक्युमेंट वरून पेपरच देऊ न देणं ही चूक आहे, ही अमानुषता आहे झाले. ही एक महत्वाची गोष्ट. आणि म्हणून ज्यांना कुणाला असं वाटतंय की आपण संघटित होऊन सगळ्यांकडे सगळ्यांचे नंबर नसणार आहेत, माझ्या युट्यूबला नाही तर माझ्या 9420752245 या नंबरवर तुम्ही तुमचं नाव, कोणत्या जिल्ह्यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिकेचा पेपर देणार होता तो जिल्हा आणि तुमचा मोबाईल नंबर इथं पाठवा. मी जी महिला तुमच्यामधली पुढाकार घेऊन यासाठी काम करेल, जी व्यक्ती यासाठी काम करेल त्यांच्याकडे हे तुमचे सगळा डाटा देईल आणि त्यांना मी काम करण्यासाठी तुम्हा सर्वांना मदत सुद्धा करेल. ठीक आहे, ही एक महत्वाची गोष्ट. आता जाऊया आपण पुढे. या परीक्षेला आलेले प्रश्न, या परीक्षेला आलेले प्रश्न 13 जिल्ह्यांमध्ये जे जिल्हे राहिलेले आहेत, त्या जिल्ह्यामध्ये परीक्षा होणार आहे. तर प्रश्नपत्रिका कशी येणार आहे, तुम्हाला अभ्यासासाठी वेळ आहे, संधी आहे आणि म्हणून यासाठी तुम्हाला ते प्रश्न पण सांगतो. याचबरोबर मेरिट किती लागेल हे प्रश्न पाहून तुम्हालाही त्याचा थोडाफार अंदाज लावता येईल ज्यांनी पेपर दिले त्यांच्यासाठी. ओके, मग पहिला प्रश्न बघा, जवळपास सगळ्याच ठिकाणी हा प्रश्न तुम्हाला विचारलेला शिफ्ट 1 शिफ्ट 2 दोन्ही ठिकाणी पेसाचे पूर्ण रूप. मग काही ठिकाणी तुम्हाला पहिल्या शिफ्टला पी चा, काही ठिकाणी ई चा, अशा प्रमाणे लॉंग फॉर्म पूर्ण रूप विचारलं गेलं. तर हा पेसा नीट डिटेल सांगतो. Panchayat extension schedule areas act म्हणजेच मराठीमधून पंचायत विस्तार अनुसूचित क्षेत्र कायदा किंवा अधिनियम. बर, या कायद्याबद्दल थोडस समजून घ्या. हा कायदा जो आहे हा याला पेसाचं शॉर्टकट म्हणतात. हा 24 डिसेंबर 1996 रोजी अस्तित्वात आला, तयार झाला 1996 ला. या कायद्याअंतर्गत देशातील एकूण 10 राज्यांचा समावेश होतो. फक्त महाराष्ट्र नाही, भारतातल्या 10 राज्यांचा समावेश होतो. बर, आता महाराष्ट्रात येऊया. महाराष्ट्रातल्या 13 जिल्ह्यांचा समावेश होतो. महाराष्ट्रातले 13 कोणते? महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, राजस्थान, तेलंगणा हे आपले भारतातले 10 राज्य झाले. अगोदर भारतातले 10 राज्य कोणते? तर महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, राजस्थान, तेलंगणा हे झाले 10 राज्य. आणि आपल्या महाराष्ट्रातले 13 जिल्हे. मग या महाराष्ट्रातले 13 जिल्हे कोणते बघा. आमच्या नगरपासून, अहिल्यानगरपासून सुरुवात करतो. मग अहिल्यानगर असेल, पुणे असेल, ठाणे असेल, पालघर असेल, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली झाले 13. या 13 जिल्ह्यांचा समावेश पेसामध्ये होतो. म्हणून या 13 जिल्ह्यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझरच्या परीक्षा झालेल्या नाहीत.
मग प्रश्न आहे कधी होतील, तर 3 किंवा 4 मार्चला याबाबत निकाल होण्याची शक्यता आहे. आणि मग तो निकाल झाल्यानंतर 7-8 दिवसात पुढच्या प्रोसेसची घोषणा होईल. म्हणजे समजा 3-4 मार्चला निकाल झाला, निर्णय फायनल झाला, जे काय असेल तो, आणि त्यानंतर मग 4 नंतर एक 10 तारखेपर्यंत तुमचं टाइम टेबल किंवा पुढच्या प्रोसेस बद्दलची घोषणा होईल, माहिती आपल्यापर्यंत येईल. ठीक आहे, म्हणून या 13 जिल्ह्यावाल्यांनी अभ्यासावर फोकस करा आणि अभ्यासामध्ये कशा प्रकारच्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे तेच तर मी तुम्हाला इथं सांगतोय. अनुसूचित जमातीला विकासाच्या प्रवाहामध्ये आणावा यासाठी 1996 मध्ये झालेला हा कायदा. मात्र त्या क्षेत्रामध्ये जर पेसा एखाद्या भागात पेसा क्षेत्र आहे, आता जिल्ह्यातही सगळाच भाग नसतो, तर त्या त्या जिल्ह्यातही कुठल्या तरी तालुक्यातली काही गावं ते पेसा क्षेत्रामध्ये येणार आणि मग त्या क्षेत्रातली फक्त एकच जमात कशी मागास असेल, इतर जमातीही इतर जातीही मागास असू शकतात, इतर लोकही मागास असू शकतात आणि त्याच्यामुळे तो वाद जो आहे तो कोर्टामध्ये आहे, तो वाद कोर्ट निकाल देईल आणि त्यानंतर पुढची प्रोसेस होईल. ठीक आहे, चला पेसाबद्दल आणि त्याचबरोबर पुढील सुपरवायझरच्या अपडेट बद्दल मी डिटेल सांगितलं. आता दुसरा प्रश्न बघा, ICDS पूर्ण रूपावर प्रश्न आला होता. ICDS पूर्ण रूपावर प्रश्न आला होता बघा, लक्षात राहू द्या. आय चा लॉंग फॉर्म येऊ द्या, सी चा येऊ द्या, डी चा येऊ द्या, एस चा येऊ द्या. Integrated child development services, integrated child development services, एकात्मिक बाल विकास योजना, एकात्मिक बाल विकास योजना. ठीक आहे, तर एकात्मिक बाल विकास योजना जी आहे ते एकात्मिक बाल विकास योजना ही योजना फार महत्वाची योजना आहे. 2 ऑक्टोबर 1975 रोजी ही ICDS ची योजना सुरू झालेली आहे आणि तुम्ही ICDS चा अभ्यास जो आहे तो ICDS चा अभ्यास तुम्ही केलेला आहे, पण सरळ सेवा भरतील ICDS नाही, अंतर्गत साठी डिटेल मध्ये. ठीक आहे, झालं ICDS तुम्हाला कळलं. याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिली त्यांना प्रश्न आठवला नाही, परंतु MIDC वर काहीतरी प्रश्न आला होता. MIDC Maharashtra industrial development corporation. बर, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक सिपला त्या त्या जिल्ह्यावर 2 प्रश्न आलेलेच आहेत आणि प्रश्न खूप सोपे सोपे येत नाहीत बरं, जिल्ह्यावरचे प्रश्न टफ आहेत. अगदी बाउंड्रीवरचं गाव, बाउंड्रीवरचा तालुका, म्हणून नीट समजून घ्या, जिल्हा विशेष 700 मार्क्स.
पहा, पुढे एका विद्यार्थिनीनं ICDS मध्ये यस काय दर्शवतो असा प्रश्न त्यांना आला होता असं सांगितलं, तर सर्व्हिसेस योजना असा. त्यानंतर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीवर एक प्रश्न आला होता, हाही प्रश्न. यानंतर हा IBPS चा फेवरेट टॉपिक असणारा अर्थशास्त्राचा SDG. आता याच्यावर मी सेपरेट लेक्चर घेतो, मोठा टॉपिक आहे, एक सेपरेट लेक्चर घेतो, पण थोडक्यात sustainable development, sustainable, yes sustainable अशा प्रकारे सर्वसमावेशक सस्टेनेबल डेव्हलपमेंट अशा प्रकारे याचा जो लॉंग फॉर्म आहे तोही लक्षामध्ये राहू द्या. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, सर्वसमावेशक विकासाची ध्येय. अशा प्रकारे हा टॉपिक अर्थशास्त्राचा फार महत्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये 17 गोल, 17 ध्येय कशी आहेत, काय आहेत, त्याच्या कशा बैठका झाल्या, कशा पद्धतीने ते ठराव झाले, हे सगळं मी त्या लेक्चरमध्ये डिटेलमध्ये सांगतो. याचं विश्लेषण करता करता तास जायचा, आपल्याला छोटासा व्हिडिओ बनवायचा आणि तुम्हाला प्रश्नाचं स्वरूप समजून घ्यायचं. बर, चालू घडामोडीवर जवळपास 5 ते 6 प्रश्न परीक्षेला आलेलेच आहेत हमखास बघा, आणि ते 2023च्या चालू घडामोडीवरती आलेले, 2023च्या चालू घडामोडीवरती प्रश्न आलेले. ठीक आहे. याच्यानंतर म्हणून पहा तुम्ही 2023 सगळ्या वर्षभराच्या चालू घडामोडी व्यवस्थित समजून घ्यायचे. आता पहा 2023 मध्ये ग्रामीण लोकांसाठी कोणती योजना राबवलेली आहे. आता हा प्रश्न थोडासा अजून वेगळा असावा, कारण ग्रामीण कुठल्या प्रकारच्या हेतून ग्रामीण लोकांसाठी कोणती योजना, म्हणजे 2023 मध्ये ग्रामीण लोकांसाठी अनेक योजना आहे, पण त्यातला कुठला तरी हेतू विचारला गेलेला आहे पहा, अशी योजना परीक्षेला आलेली आहे. याच्यानंतर 2023 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक कोणत्या देशामध्ये, भारतामध्ये तर अनेक ठिकाणी स्मारक, मात्र अमेरिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य असं 14 ऑक्टोबर 2023 मध्ये स्मारक उभारलं गेलं. अशा रीतीनं अमेरिका हे उत्तर होतं. म्हणजे अशा प्रकारे समाज सुधारकांवर पण चालू घडामोडीवर आधारित प्रश्न आले होते. त्याच्यानंतर पहा काही विद्यार्थिनींनी सांगितलं की सर गणित टफ होता. अर्थात ज्यांनी गणिताचा अभ्यास केलेला असेल त्यांना टफ जाणार नाही, परंतु गणित टफ होतं असं काही विद्यार्थिनींचं सांगणं आहे. म्हणून गणित बुद्धिमत्तेच्या सगळ्या टॉपिकवर चांगला फोकस करा. यानंतर आपल्या जीएस चा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये केळी संवर्धन प्रोजेक्ट कोठे आहे, केळी संशोधन केंद्र कोठे आहे असा प्रश्न.
तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये केळीचा जिल्हा जळगाव जिल्हा, या जळगाव जिल्ह्यामध्ये यावल या ठिकाणी केळी संशोधन केंद्र आहे. हे संशोधन केंद्र अनेक ठिकाणी परीक्षेला तुम्हाला IBPS TCS विचारताना दिसेल बघा. म्हणून हे सगळे संशोधन केंद्रच तुम्हाला सांगतो अगोदर. अगोदर पुढे महाराष्ट्राची लोकसंख्या देशाच्या किती टक्के आहे? तर महाराष्ट्राची लोकसंख्या देशाच्या किती टक्के आहे? तर 2011च्या लोकसंख्येचा विचार केला तर 9.28%. 2011च्या लोकसंख्येचा विचार केला 9.28%, 11,23,72,972 एवढी आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या तुम्हाला माहिती आहे. या लोकसंख्येच्या बाबतीमध्ये आपल्या महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश नंतर दुसरा क्रमांक लागतो, हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, तर म्हणजे याचाच अर्थ 2011च्या जनगणनेवर एक प्रश्न आला होता. आपण 2001 ची जनगणना जर पाहिली तर मात्र 9.42% महाराष्ट्राच्या लोकसंख्येचा वाटा आहे. आपण महाराष्ट्राचं क्षेत्रफळ पाहिलं तर 9.36% क्षेत्र महाराष्ट्राचं देशाच्या तुलनेमध्ये. क्षेत्रफळाच्या दृष्टीमध्ये मात्र राजस्थान, मध्य प्रदेश नंतर महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. अशा रीतीनं महाराष्ट्राचा हा टॉपिक आपण डिटेलमध्ये पाहिला होता. जीएस सगळं कोर्स मधले आलं होतं, जीएसचा प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम तुमच्या इतर विषयांचा ज्यांचा अभ्यास कमी असेल त्यांचा. पुढे बघा, महाराष्ट्रातील पीक संशोधन केंद्र जे आहे ते पीक संशोधन केंद्र, त्याच्यामध्ये मग सीताफळ संशोधन केंद्र अंबाजोगाई, बर मोसंबी संशोधन केंद्र श्रीरामपूर म्हणजे अहिल्यानगर अहमदनगर, बर त्याच्यानंतर पानवेल संशोधन केंद्र वडनेर भैरव नाशिक, बर डिग्रज सांगली दोन ठिकाणी, बर तेलबिया व गळीत धान्य संशोधन केंद्र जळगाव, बर तेलताड प्रकल्प कणकवली, वन औषधी संशोधन केंद्र वडगणे कोल्हापूर, गळीत धान्य संशोधन केंद्र लातूर, पाला संशोधन केंद्र वाकवली, कोरडवाहू जमीन संशोधन केंद्र सोलापूर, हग संशोधन प्रयोगशाळा महाबळेश्वर. बर याच्यानंतर पुढे ऊस संशोधन केंद्र पाडेगाव सातारा, प्रादेशिक ऊस व गुळ संशोधन केंद्र कोल्हापूर गुळ उत्पादनामध्ये प्रथम आहे, काजू संशोधन केंद्र वेंगुर्ला सिंधुदुर्ग, केळी संशोधन केंद्र हा प्रश्न आला होता यावल जळगाव, लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र काटोल नागपूर, सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन रायगड, नारळ संशोधन केंद्र भाट्ये रत्नागिरी, आंबा व प्रादेशिक फळ वेंगुर्ला सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर कांदा संशोधन केंद्र निफाड नाशिक, गहू संशोधन केंद्र निफाड नाशिक, गेरवा तांबेरा संशोधन केंद्र महाबळेश्वर सातारा. अशा रीतीने संशोधन केंद्र हे परीक्षेला नेहमी आलेले, ते लक्षात ठेवायचे. पुढचे प्रश्न बघा, खालीलपैकी लातूर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोण कलेक्टर होऊन गेले? हा जिल्ह्यावरचा प्रश्न आहे, हा इतर जिल्ह्यातल्यांसाठी काही नाही, पण अशा स्वरूपाचे प्रश्न येतात ते तुम्ही पाहून जायचे. कलेक्टरची यादी आली होती, त्यातला एक कलेक्टर नव्हता ते सांगायचं. याच्यानंतर त्याच जिल्ह्यासंदर्भात की गावामध्ये 1000 पुरुष आणि 1000 स्त्रियांचे प्रमाण जर असेल म्हणजे स्त्री पुरुष प्रमाण योग्य असेल तर त्या गावाला तिथं शासनाने काहीतरी रक्कम बक्षीस ठेवली होती, ती रक्कम परीक्षेला आली होती. बघा ती रक्कम. अशा प्रकारच्या स्थानिक योजना शासनाच्या परीक्षेला जास्त येतात. यानंतर भारताला अरबी समुद्राचा किनारा किंवा भारताला लाभलेला समुद्र किनारा असा प्रश्न आला होता. तर भारताला एकूण समुद्र किनारा म्हणाल तर 7517 किलोमीटर हे तुम्हाला माहिती. भारताला मुख्य समुद्र किनारा म्हणाल तर तो 6100 किलोमीटर हेही माहिती आहे, म्हणजे बेटांचा किनारा सोडला तर. मात्र जर तुम्हाला खरोखर हे ॲज it is प्रश्न आठवत नाही पोरांना मुलींना, परंतु अरबी समुद्राचाच किनारा विचारला असेल तर मात्र आपल्याला गुजरात, त्याच्यानंतर महाराष्ट्र, त्याच्यानंतर गोवा, त्याच्यानंतर कर्नाटक, त्याच्यानंतर केरळ आणि त्याच्यानंतर तामिळनाडू यांचा किनारा फक्त अरबी समुद्राचा, कारण महाराष्ट्राला अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगालचा उपसागर या तिघांचा किनारा लाभलाय, तो एकूण टोटल 7517 आणि मुख्य भूमीचा जो आहे तो 6100. मात्र अरबी समुद्राचाच आला होता का? तर तुम्ही एक फक्त काढून ठेवा, यांची टोटल करा, तो तेवढी जी टोटल आहे तेवढी टोटल. त्या तामिळनाडू राज्याला हिंदी महासागर आणि अरबी समुद्र याचंही विश्लेषण तुम्ही चेक करा. जर खरोखर आतापर्यंत असा प्रश्न आला नाही, पण जर आलाच अरबी समुद्राचाच फक्त प्रॉपर किनारा विचारला असेल तर तेवढा शोधा. बर, आता पुन्हा हा जिल्हा विशेष प्रश्न आहे. बुलढाणा जिल्ह्याला लागून असलेले मध्य प्रदेशातले गाव. त्याच्यानंतर तसाच जिल्हा विशेष प्रश्न, बुलढाणा जिल्ह्याचा मध्य प्रदेशला संलग्न असलेला तालुका, जिल्हा विशेषवर प्रश्न. चला याच्यानंतर पुढे म्हणजे थोडक्यात पहा, शेजारचे जिल्हे, शेजारचे तालुके, शेजारचे गाव हे डीप मध्ये येतात जिल्हा विशेषवर. सेम बघा जालना, जालना जिल्ह्याला लागून असलेली सीमा जिल्ह्याची, पहा अशा प्रकारे. म्हणजे जिल्हा विशेषवर सीमेवर जास्त प्रश्न आहेत. कोणत्या शहराला तलावांचे शहर म्हणतात? आता हा प्रश्न काहींनी मला थोडा फिरून विचारला, पण तो तसा नव्हता. म्हणजे काय, तलावांचा जिल्हा कोणता असा प्रश्न आला होता सर. तर महाराष्ट्रामध्ये सध्या गोंदिया जिल्ह्याला तलावांचा जिल्हा म्हणतात. गोंदिया निर्माण व्हायच्या अगोदर भंडारा जिल्ह्याला तलावांचा जिल्हा म्हणायचे, मात्र भंडारा गोंदिया पर्यायच नव्हती आणि प्रश्न तलावांचा जिल्हा नव्हता, तलावांचे शहर. आपल्या भारताचा विचार केला तर श्रीनगर, उदयपूर अशा फेमस शहरांना तलावांचं शहर म्हणतात. आपल्या महाराष्ट्रात आलं तर ठाणे शहराला तलावांचं शहर, ठाणे जिल्ह्याला पाणी पिकवणारा जिल्हा म्हणतात. ठाणे शहराला जुनं नाव पडलंय ते काय, ठाणे शहराला तलावांचे शहर.
म्हणून पर्यायात काय होतं त्यानुसार उत्तर असणार आहे. बघा, तलावांच्या शहरासंदर्भात भंडारा गोंदिया नव्हतं, तलावांचा जिल्हा असा प्रश्न नव्हता. अर्थात सर्व मेमरी बेसवर असल्या कारणानं थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं, ते समजून घ्या. परंतु तुम्हाला प्रश्नाचा सुरू, प्रश्नांची काठिण्य पातळी, कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात हे लक्षात आहे. आता पहा, वर्धा जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा भिडलेली नव्हती? हा सुद्धा पुन्हा जिल्हा विशेष प्रश्न आला बघा. आणि त्याच्यामध्ये हा पुणे एकदम बाजूला आहे, एका विद्यार्थिनीला हे पर्यायी आठवले, पुणे एकदम बाजूला आहे त्याच्यामुळं पुणे तर नसणारे, बाकी जवळजवळचे जिल्हे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे प्रश्न येत आहेत. पुढे पहा, महाराष्ट्रातील स्वातंत्र्य संग्रामातील जिल्हे कोणते आहेत? सातारा आहे, पालघर आहे, वर्धा आहे, वरील पैकी नाही, सॉरी वरील पैकी तीनही, म्हणजे तीनही जिल्हे स्वातंत्र्य संग्रामात. ठीक आहे, खरं तर पहा त्यावेळेस जिल्ह्यांची रचना नव्हती, नंतर नंतर झालेली, पण त्या त्या भागामध्ये स्वातंत्र्य संग्रामातला मोठा सहभाग आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये महात्मा गांधीजींचा, त्याचबरोबर आचार्य विनोबा भावे यांचे आश्रम आहे सेवाग्राम पवनार, त्याच्यामुळे वर्धा असणारच आहे. सातारा तर शूरवीरांचा, क्रांतीवीरांचा, क्रांतिसिंह नाना पाटलांचा आहे. त्यानंतर पालघर, मुंबई शहरामध्ये अनेक क्रांतीचे केंद्र होते आणि त्याच्या बाजूला हे पालघर ठाणे, त्यामुळे सगळ्या भागामध्ये म्हणून वरील तीरही हे उत्तर. त्यानंतर 1930 रोजी गव्हर्नर जनरल कोण होता असा प्रश्न होता. तर 1930 रोजीच्या गव्हर्नर जनरल बद्दल प्रश्न आला होता, तर आयर्विन होता बघा, लॉर्ड आयर्विन, लॉर्ड आयर्विन. पुढे 1931 मध्ये 5 मार्च 1931 रोजी गांधीजी आणि आयर्विन साहेब यांच्यामध्ये गांधी आयर्विन करार झाला होता. म्हणून महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंग आंदोलन थांबवलं होतं आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेला इंग्लंडला गेले होते. हे आपण इतिहासामध्ये शिकलेलं आहे. यानंतर पहा, काशीनाथ नारायण मगर बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्या गावचे? एक स्वातंत्र्यवीर, स्वातंत्र्य सेनानी आहे आणि तो जिल्हा वर प्रश्न आलेला. यानंतर लोकमान्य टिळक हे कोणत्या चळवळीचे अध्यक्ष होते? तर लोकमान्य टिळकांच्या मग तुम्हाला वेगवेगळ्या चळवळी माहिती असायला पाहिजे, होमरूल चळवळीपासून, स्वदेशी चळवळीपासून. तर लोकमान्य टिळकांचं डिटेलमध्ये चरित्र आपण पाहिलं. पर्याय त्यांना काय आठवले नाही, परंतु लोकमान्य टिळकांचं डिटेल चरित्र पाहिलेले, त्यातला कुठला पर्याय असला तरी आपण अचूक ओळखू शकतो. अगदी केसरीचे संपादक कोण होते? आगरकर पर्यायमध्ये नव्हते, लोकमान्य टिळक, टिळक आगरकर तुम्हाला माहिती आहे संपादक. म्हणजे केसरी सुरू झालं 4 जानेवारी 1881 ला आणि केसरीचे मग पहिले संपादक आगरकर होते, आगरकर. मात्र टिळक आणि आगरकर यांच्यामध्ये मतभेद झाले आणि 15 ऑक्टोबर 1887 रोजी लोकमान्य टिळकांनी 25 ऑक्टोबर 1887 रोजी गोपाळ गणेश आगरकरांनी केसरीच्या संपादक पदाचा राजीनामा दिला आणि पुढे 15 ऑक्टोबर 1888 म्हणजे एक वर्ष पूर्ण व्हायला 10 दिवस बाकी असताना स्वतःचं वैयक्तिक सुधारक नावाचं गोपाळ कृष्ण गोखले यांच्या मदतीने वृत्तपत्र सुरू केलं. याच्यानंतर 86वी घटना दुरुस्ती ही सुद्धा आपण डिटेलमध्ये शिकलेलो आहे. 2002 साली झालेली 86वी घटना दुरुस्ती महत्वाची गोष्ट की मूळ राज्य घटनेमध्ये 6 ते 14 वयोगटासाठी प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत होतं, पण ते मार्गदर्शक तत्वामध्ये कलम 45 मध्ये मात्र आता बदल झाला आणि या 86वी घटना दुरुस्तीनुसार 2002 साली केंद्र सरकारनं यामध्ये दुरुस्ती करून हे कलम प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत कलम 21 अ म्हणजे मूलभूत हक्कामध्ये त्याचा समावेश केला. झालं. 86वी घटना दुरुस्ती आपण डिटेलमध्ये शिकलोय, नेहमीच परीक्षेला आलेले. आता इथं कलम 11 आहे, तुम्हाला दिसत नसेल अर्ध कलम 11 ना. कलम 11 कशा संदर्भात असं संविधानातलं, तर नागरिकत्वा संदर्भाचं हे कलम 11 आहे, नागरिकत्वा संदर्भाचं झाला. याच्यानंतरचे पुढचे प्रश्न पहा. आता मराठी इंग्रजीचे जे प्रश्न होते, समानार्थी शब्द म्हणजे व्होकॅब्युलरी मराठीवरती भरपूर आले. एक वचन अनेक वचन, खूप प्रश्न एक वचन अनेक वचनचे आले होते. निश्चित अनेक वचन कोणतं, निश्चित एक वचन कोणतं. त्यानंतर पॅराजंबल जे म्हणतात ते मराठी वाक्यांचं सुद्धा पॅराजंबल आलं होतं, म्हणजे वाक्य क्रमाने लावा आले होते. मराठी इंग्लिश तसं सोपंच होतं, आपण बऱ्यापैकी एकदम कव्हर केलेलं होतं. इंग्लिशवर एक पॅराग्राफ सुद्धा आलेला होता आणि इंग्लिशचा IBPS चा कॉमन पॅटर्न होता, फार डीप प्रश्न नव्हते, मात्र रेग्युलर म्हणजे IBPS चा रेग्युलर पॅटर्न होता, त्याच पद्धतीचे प्रश्न आलेले होते आणि अवघड नव्हते, सोपे होते. म्हणजे इंग्लिश मराठी सोपं होतं, जीएस तर सगळं कोर्स मधलेच होतं. थोड्याफार ICDS वगैरे या ज्या ICDS सारख्या किंवा जो तांत्रिक घटक आहे पर्यवेक्षिकेला त्यातले एक दोन वरवरचे प्रश्न आले होते बघा. त्याच्यामुळे तांत्रिक घटकाचा सरळ सेवा भरतीवाल्यांनी अभ्यास करू नये, त्याच्यामध्ये वेळ घालू नये असंच या प्रश्नांमधून दिसतंय. आणि मी पहिल्यापासून सांगत आलोय की तांत्रिक घटक फक्त अंतर्गतला आहे, सरळ सेवा भरतीला नाही. आले तर हे प्रश्न जनरल, हे तलाठी ग्रामसेवकला सुद्धा येऊ शकतात, ICDS चा लॉंग फॉर्म, पेसाचा लॉंग फॉर्म, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं फार टेन्शन घ्यायचं नाही. अशा रीतीनं आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका जी परीक्षा 29 फेब्रुवारी 2024 ला झाली, उरलेल्या पेसाच्या 13 जिल्ह्यामध्ये कधी होऊ शकते, कशी होऊ शकते याबद्दलही सांगितलं. अंगणवाडी पर्यवेक्षिकेच्या या 29 फेब्रुवारीच्या दिवशी ज्या महिला भगिनींवर अन्याय झालाय त्यांना शासनानं न्याय द्यावा, परीक्षेची संधी द्यावी, एवढी या लेक्चरच्या माध्यमातून मी विनंती करतो. त्याचबरोबर सर्व महिला भगिनींना एकत्रित येऊन ही परीक्षा देण्याची संधी आपल्याला मिळावी यासाठी प्रयत्न करावेत असंही आवाहन करतो. आणि अंगणवाडी पर्यवेक्षिकेचे आलेले प्रश्न हे मेमरी बेसवर ज्या महिला भगिनींनी सांगितले ते प्रश्न मी आपल्या समोर मांडले. प्रश्न कलेक्शन करून देणाऱ्या माझ्या सर्व महिला भगिनींचे, विद्यार्थिनींचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या सर्व महिला भगिनींचे ज्यांचे पेपर राहिलेत त्यांना संघटित करून काम करणाऱ्या भगिनींचेही मी आभार मानतो. आणि पुढे ज्या महिला भगिनींचे पेपर आहेत त्यांच्यासाठी हे प्रश्न नक्कीच उपयुक्त ठरणार आहेत हेही नक्कीच सांगतो. अशा अपडेट्स भेटत राहूया आपल्या यूट्यूब चॅनलवर, SHELKE MASTER MIND ACADEMYच्या या चॅनलवरती. धन्यवाद. Thank you, thank you very much.